मित्रांनो नमस्कार. दिवाळी तयारीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता आपण ही 2025ची दिवाळी अतिशय जोरात साजरी करणार आहोत. त्यासाठी आता खूप लोकांच्या मागण्या होत्या की सर, सगळे तुमचे प्रॉडक्ट आम्ही वेबसाईटला बघतो, पोस्टमध्ये बघतो, पण तुम्ही जरा त्याची व्यवस्थित माहिती सांगा की दिवाळी स्पेशल जे प्रॉडक्ट्स आहेत त्याची आता आपण माहिती घेतोय. बरं, तुम्हाला हे ऑर्डर करायचे असतील तर मी तुम्हाला आता सांगतो की आत्ता फक्त दिवाळीपर्यंत या प्रॉडक्ट्सवरती, म्हणजे यातले जे नॉन मेटल प्रॉडक्ट्स आहेत की जे मेटलचे नाहीत त्यांच्यावरती 10% डिस्काउंट चालू आहे. आणि हा व्हिडिओ तसा अजून आयुष्यभर लोक बघणार आहेत, पण 2025च्या दिवाळीचा जो कालावधी आहे त्यामध्येच फक्त जे मेटलचे प्रॉडक्ट्स आहेत ते सोडून त्याच्यावरती 10% डिस्काउंट्स आहेत. तर पहिल्यांदा जे डिस्काउंट्समध्ये प्रॉडक्ट्स आहेत त्याची आपण थोडीशी माहिती घेऊयात. यामध्ये पहिली गोष्ट स्पेशल गजलक्ष्मी बघा. ही गजलक्ष्मी जी आहे ती आपण काय करतोय तर आपल्या देवघरामध्ये, आपल्या हॉलमध्ये स्थापन करतोय लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. सुंदर अशी ही गजलक्ष्मी आहे बघा, नक्षीदार. तुम्ही वास्तू तथास्तूतनं मागवा, कुठे ठेवायची, कशी ठेवायची, काय करायचं, कुठं, सगळी माहिती याच्यासोबत मिळते. कुणी देत नाही, फक्त आम्हीच देतो. स्पेशल गजलक्ष्मी ऑर्डर करा. पुढे जाऊयात. ज्यांना ही फायबरची, ही गजलक्ष्मी फायबर गोल्ड प्लेटेड आहे आणि ही आहे प्युअर ब्रासची, छोटीशी नक्षीदार सुंदर एकदम मस्त अशी ही आहे. तर यावरती डिस्काउंट नाही कारण हे पितळेचं आहे, म्हणजे मेटलचं प्रॉडक्ट्स आहे. ठीक आहे. आता आपण पुढचं प्रॉडक्ट समजून घेऊयात. स्पेशल दिवाळीमध्ये तुम्ही कुठूनही उटणं मागू नका, फक्त वास्तुतथास्तु स्पेशल उटणं मागवा. खूप भारी आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की वर्षभर लोक हे उटणं आमचं मागवतात. का तर दिवाळीमध्ये अभ्यंग स्नानच करावं दिवाळीत असं नाही, तर वर्षभर तुम्ही स्नान करू शकता. आयुर्वेदिक उटणं आहे, शरीराला खूप छानपैकी ताजे तवाना अशी एनर्जी मिळते. तर लक्षात घ्या, हे जे आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. अजून एक आम्ही मागच्या वर्षी इंट्रोड्यूस केलं आहे, शाही स्नान. दिवाळीचं उटणं आणि शाही स्नान हे आंघोळीच्या पाण्यात ड्रॉप टाकायचे आहेत. याचे 4-5 सुगंध आहेत, खूप भारी. हे बघा, शाही स्नान, छोटीशी बॉटल पण खूप छान, सुंदर. आंघोळीच्या मी 12ही महिने वापरा. हे प्रॉडक्ट्स लोक 12 महिने वापरतात. आणि स्पेशल हिनाचं अत्तर, हे हिना अत्तर तुम्ही ऑर्डर करा, हे खूप बेस्ट आहे. तुम्ही देवाला वापरू शकता, स्वतः वापरू शकता, डेली यूजसाठी मी सुद्धा हे हिना अत्तर वापरतो. पुढे आता सुगंधी पोटली म्हणून एक प्रॉडक्ट आहे बघा, हे खूप फास्ट सेलिंग आहे, इतकं भारी आहे की माझ्या कारमध्ये हे आहे, वॉर्ड्रोबमध्ये, ऑफिसमध्ये, मी बॅगेतसुद्धा ठेवतो. अशी बॅग उघडली की वास येतो, इतका सुंदर सुगंध याचा आहे, खूप छान आहे. तर हे पोटली नावाचं प्रॉडक्ट आहे. पुढे स्पेशली जे आमचे धूप आहे, त्याच्यामध्ये हा भक्ती सुगंध खूप छान आहे धूप. ह्या धुपाचा देखील छान उपयोग होतो. तुम्ही मागवा. वर्षानुवर्ष प्रॉडक्ट्स लोक मागवतात. आता दिवाळीपासून तुम्ही वास्तू तथास्तूचे जेन्युन बेस्ट प्रॉडक्ट वापरायला चालू करा, भक्ती सुगंध. बरं, मी आता तुम्हाला सांगतो याच्या किमती काय, किमती काय. मी जे प्रॉडक्ट दाखवतोय त्याच्या सगळ्याच्या किमती डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे व्हिडिओच्या खाली जी माहिती लिहिण्याची जागा असते त्याच्यात किमती आहेत. ऑर्डर कुठे करायचे? ऑफिसमधनं करा, vastutathastu.comवरनं करा, वेबसाईटवरनं करा. ऑनलाईन येईल, COD नाही आहे, पैसे भरायचे, घरी पोच, नक्की 100% परफेक्ट मिळाल. आता देवाचा जो देवटिळा आहे, तुम्हाला दिसतोय मी इथे लावलेला आहे बघा, हा देवटिळा तुम्ही एकानी वापरला ना तर तुम्हाला लक्षात येईल की हे every time best of best product आहे. देवटिळा स्पेशली देवटिळा हे का म्हणलेलं आहे तर देवाच्या पूजेसाठी जो आपण अष्टगंध वापरतो ते स्पेशल अष्टगंध देवटिळा घरपोच मागवा. पुढे आता हे आमचं कारसाठीचं, वॉर्ड्रोबसाठी, कपाटासाठीचं कापूर कोन नावाचं प्रॉडक्ट. हा कापुराचा कोन दिसतोय तुम्हाला, कापुराचा कोन. हा कापुराचा कोन तुम्ही वॉर्ड्रोबमध्ये, कपाटामध्ये, टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये, बेडरूममध्ये लावू शकता. माझ्या कारमध्ये कायमस्वरूपी असतो, अनेक लोक घेऊन जातात. हे सगळे प्रॉडक्ट फास्ट सेलिंग आहेत, खूप जेन्युन आणि बेस्ट आहेत. पुढे जाऊयात. आता यावर्षी आम्ही इंट्रोड्यूस केलेला आहे सुंदरपैकी बघा उमरा स्प्रे. तुम्ही फक्त एकदा वापरा, सवय लागेल. इतका सुंदर एक आध्यात्मिक सुगंध आहे. मी हा जसा आला ना तसं माझ्या मी घरी, माझ्या केबिनमध्ये, कारमध्ये यूज करतो. इतका सुंदर, एकदा स्प्रे केला ना अशी एनर्जी वाढते. हा असा हा उमरा स्प्रे ऑफिसमधनं मागवा. फास्ट सेलिंग प्रॉडक्ट्स आहेत, भरपूर लोक सतत घेऊन जातात. आम्हाला असं होतं आहे की प्रॉडक्ट्स कमी पडत आहेत लोकांना देण्यासाठी, वेटिंग पण आहे देवकृपेने, त्यामुळे हा उमरा स्प्रे मागवा. अजून 5-6 फ्लेवर्स काही अजून आहेत, हे सुद्धा ऑफिसमधनं तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता स्पेशल अँड स्पेशल बघितलं तर आमचे उदबत्त्या, काय ग्रेट उदबत्त्यात बघा. श्री व्यंकटेश तासभर चालते, तुम्ही वास घ्याल तर वेडे व्हाल. पानळी, स्पेशल पानळी फ्लेवर, सुंदर पानळी या फुलांचा फ्लेवर आहे. अनुराधा ग्रेट उदबत्ती, 1 तास चालते. एक एक लोक म्हणतात सर आम्ही ह्या उदबत्त्या मागवतोय, पुन्हा कुठली लावायची इच्छाच होत नाही. खूप चांगली गोष्ट आहे, कारण काय होतं तो सुगंध असा नॅचरल वास्तू तथास्तूची सात्विक ऊर्जा आणि पॉझिटिव्ह एनर्जी माझ्याकडून दिलेली. आणि वर्ल्ड फेमस वास्तुतथास्तु ही लावाल तर तुम्हाला विठ्ठलाच्या, पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या देवळातला सुगंध तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. स्वामी समर्थांच्या किंवा कोणत्याही देवळामध्ये आपण गेल्यानंतर जो सुगंध असतो तो हा वास्तू सुगंध उदबत्तीमध्ये आहे. तुम्ही मागवा, याचा तुम्हाला अनुभव घ्या, वारंवार तुम्ही ही उदबत्ती वापराल. आता धूप लोबानाची ज्यांना सवय असते त्यांच्यासाठी लोबान एक्झॅक्ट उदबत्ती लावा, लोबानाचा सुगंध तुम्हाला मिळणार आहे. हिना दत्तगुरूंना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्तगुरूंना आवडणारा जो हिना आहे ना तो हिना यामध्ये आहे. खूप सुंदर आहे हे हिना. अशा अगरबत्त्या छान छान प्रॉडक्ट्स आहेत, एक एकदा मागून बघा, वारंवार तुम्ही वापरणारच. आता पुढे आपण जाणार आहोत की लक्ष्मीपूजनासाठी काय, तर लक्ष्मीपूजनासाठी ही महत्त्वाची पेटी आहे. तर ही कशी वापरावी, काय करावी. लक्ष्मी बघा, याच्यामध्ये आपल्या सरस्वती, गणपती आणि लक्ष्मी यांची पेटी आहे, पावलं आहेत आणि इथं शुभचिन्ह सुद्धा आहेत. लक्ष्मीपूजनासाठी आहे, आपल्याला वर्षभर पूजनासाठी हे आपल्याला वापरता येते. यामध्ये दोन प्रकार आहेत, ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही मागवू शकता. आता पुढे जाऊयात. महत्त्वाची गोष्ट, सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा आमचा हा स्पेशल जो दिवा आहे ना, तो दिवा, तर हा दिवा पूर्ण मेटलमध्ये, हा जो मेटलमधला जो दिवा आहे ना तो ऑफिसमधनं मागवा. याच्यामध्ये आपल्याला अशी इथे वात ठेवण्यासाठी आहे, तुम्ही तेल टाका, तूप टाका, वात लावा आणि घरामध्ये तुम्ही लावू शकता. या दिव्याचे 7 प्रकारे उपयोग आहेत, 7 प्रकारे. याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर मी एकच उपाय सांगतो तुम्हाला की यामध्ये पाणी ठेवा, कापूर घाला आणि कापुराचा चुरा टाका, खालनं अग्नी लावा, सगळा घरामध्ये पूर्ण येतो छानपैकी सुगंध, जो सुगंध यात टाकाल तो येणार आहे. आणि हे स्पेशल डिझाईन करून काय बाजारात खूप आहेत, पण डुप्लिकेट खूप आहेत. बघा याच्यामध्ये आमचं स्पेशालिटी काय आहे, इथे आपल्याला कोणतं यंत्र मिळतं, श्रीयंत्र, इथे श्रीयंत्र आहे, इथे गणेश यंत्र आहे, इथे श्रीयंत्र आहे, इथे पृथ्वी तत्व आहे आणि याच्या आत सुद्धा एक यंत्र आहे. त्यामुळे यंत्रांनी युक्त असा स्पेशल दिवा ऑफिसमधनं हा मागवा, तर याचा फायदा तुम्हाला भरपूर आहे. वास्तुशुद्धी लॅम्प म्हणून याला आपण म्हणतो. मग आता जे फास्ट ट्रेंडिंगमध्ये आहे ते वास्तू तथास्तूचे जे डिस्काउंटमध्ये नसणारे प्रॉडक्ट्स आहेत, ऑलरेडी याची किंमत कमी केलेली आहे, तर डिस्काउंटमध्ये नसणारं हे स्पेशल वास्तुतथास्तु श्रीयंत्र हे तुम्ही आता घरपोच मागवा. काय चाललंय, स्टॉक खूप कमी आहे. ऐन वेळेला दिवाळीत लोक आधी 3 दिवस मागवतात आणि कुरिअरनी पोचत नाही, आम्हाला कुरिअर मिळालं नाही, आम्हाला कुरिअर, अरे आम्ही करू काय?
लक्षात घ्या, आम्ही 15-15 दिवस काय महिनोन महिने सांगतो, आधी बुक करा. मागच्या दिवाळीमध्ये प्रॉडक्ट्सच राहिलेले नव्हते. लोक पुण्यात येऊन सुद्धा घ्यायचं म्हणलं तरी श्रीयंत्र राहिले नव्हते. प्लीज रिक्वेस्ट आहे, स्पेशल प्रॉडक्ट्स लवकरात लवकर ऑर्डर करा. हे होतं आपलं अखंड श्रीयंत्र 3x3, 3x3चं. याच्याबरोबर हे स्पेशल आसन मिळणार आहे आणि दुसरी गोष्ट काही भेटवस्तू याच्यासोबत आहेत. ते काय आहेत ते तुम्हाला बॉक्स तुमच्या घरी येईल, उघडला की मस्त सुगंध येईल आणि वास्तू तथास्तूची माहिती असणारं स्पेशल प्रॉडक्ट. आणि हे आमचं ट्रेंडिंग आणि सर्वात जास्त खपाचं श्रीयंत्र असेंबल्ड, खूप छान श्रीयंत्र असं हे मेरू पृष्ठाकार श्रीयंत्र घरपोच मागवा. याची तुम्हाला माहिती सोबत मिळणार आहे. लोकांची मागणी आहे की मुंबईमध्ये आम्ही सर छोटं घर आहे, छोटं देवघर आहे, मग छोटं श्रीयंत्र मिळेल का? यावर्षी आम्ही आणलं. काय करायचं, लोकांच्या घरामध्ये शुभ ऊर्जा उत्पन्न होण्यासाठी आणि चांगलं होण्यासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे. मग हे आहे बघा छोटंसं श्रीयंत्र. हे आहे 1.5 इंच बाय 1.5 इंचाचं श्रीयंत्र. बघा स्पेशल प्रॉडक्ट, याच्यामध्ये मार्क दिसेल तुम्हाला. उगाच कुठूनही लोकल काही असलं कुठेतरी ह्याच्यात मिळणार नाही. एकदम परफेक्ट श्रीयंत्र, छोटासा आहे, एवढाच छोटासा आहे, पण पॉवर म्हणजे श्रीयंत्र छोटंच असावं पण परफेक्ट असावं, असं हे स्पेशल त्याला हे आसन मिळणार आहे. बरोबर. आता आपण यानंतर महत्त्वाची गोष्ट की आपल्याला वसुबारसाच्या दिवशी हे लागती गाय, गाय वासरू, ब्रासमध्ये असणारी ओरिजिनल गाय वासरू खूप सेल आहे याचा आणि ही मागवा. कारण काय माहिती का, ही संपूर्ण भरीव आणि सुंदर आहे. कुठे ठेवावी, पूजा कशी करावी, वर्षभर हिला कुठे कसे जतन करून ठेवावे, सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. यानंतरनं येत आहेत सगळ्यांचे आवडते, सगळ्यांना कायमच धन देणारे माझेही आवडते श्री कुबेर महाराज. कुबेर महाराजांना ऑर्डर करा. स्पेशल पूर्ण भरीव आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा कुबेर म्हणजे महाकुबेर आहे. हा महाकुबेर मागवा आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ही कुबेराची चावीसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे ही चावी आणि हे असं सगळा सेट आहे. काय ऑफर आहे ते ऑफिसशी बोलून घ्या. हा आहे महाकुबेर. कुठे ठेवावा, कसा पूजा करावा, काय करावं, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्याबरोबर ज्यांना खूप मोठा महाकुबेर नको आहे त्या छोटासुद्धा कुबेर आहे. बघा, हा छोटासुद्धा कुबेर तुम्हाला मिळणार आहे. तर हे जे जे काही सगळे प्रॉडक्ट्स आहेत ते जेन्युन आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो, मेटल प्रॉडक्टवर कुठलाही डिस्काउंट नाही आहे. याचे हे तर मी आत्ता तसे 10%च प्रॉडक्ट दाखवलेत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे बेसिक लक्षात ठेवा की हे आपल्याला घरपोच मागवण्यासाठी कॉल करायचा 9021900600. आणि लक्षात ठेवा, गजलक्ष्मी जी आहे ती एक घ्या, दोन घ्या, काही हरकत नाही आहे. गजलक्ष्मीची सोंड वरती असू दे, खाली असू दे, काही प्रश्न नाही आहे. हे मोठमोठे व्हिडिओज माझे याच्यावरती आहेत, नक्की बघा. आणि आता या दिनांक 11 तारखेला, 11 आणि 12 ऑक्टोबरला मी स्वतः ऑफिसमध्ये आहे. माझ्या हस्ते जर तुम्हाला प्रॉडक्ट घ्यायचे असतील तर 11 तारखेला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत मी ऑफिसला येत्या शनिवार रविवार मी आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यांना प्रॉडक्ट घ्यायचे त्यांनी नक्कीच ऑफिसला या. आणि आम्ही यावेळेला अशी स्कीम केली की जी लोकं ऑफिसला येऊन घेतील प्रॉडक्ट्स, तर प्रॉडक्टची रेंजसुद्धा ठरलेली, काही आकर्षक गिफ्ट आणि तुम्हाला स्नॅक्ससुद्धा आहेत. त्यामुळे या 11 आणि 12 तारखेला पुण्यामध्ये ऑफिस सारसबागेमध्ये आहे. पार्किंगची व्यवस्था आहे, खाली पार्किंग व्यवस्थित आहे आणि तुम्ही 11 आणि 12 तारखेला नक्कीच पुण्यात येऊ शकता माझ्या ऑफिसला. मी प्रत्यक्ष भेटणार आहे आणि माझ्या हस्ते तुम्हाला प्रॉडक्ट्स नक्की स्वीकारता येणार आहेत. प्रॉडक्टची किंमत काय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि नाही समजलं तर ऑफिसचा नंबर 9021900600 हा नंबर नाही लागला तर अजूनही काही कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथे कॉल करा. प्रॉडक्ट कसे वाटले हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि दुसरी गोष्ट, लवकरात लवकर ऑर्डर करा, स्टॉक लिमिटेड आहे. दिवाळीचं पुन्हा एकदा सगळ्यांना, दिवाळी तयारीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.